34, 34.5, 35, 36, 3605, 3650, 3700, 3700 रुपये मोती टाणं.
आहे ना, आहे ना, उधर भी अच्छे काय माल पाहू शकता मित्रांनो.
लवकर लय भावामध्ये भाऊ.
38 गेला ना, आहे का लेबल? 3800 रुपये.
11, 12, 12, 12:15, 12:30, 13, 13.15,
धन्यवाद. किती माल आला दादा आज?
माझे 3 पोते आज.
कुठले गाव कोणतं आपलं?
आपलं गाव नांदूर शिंगोटे मानोरी.
धन्यवाद. 3800 रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता.
21, 22, 22.5.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 2800 रुपये क्विंटल. 2800. दादा कोणती व्हेरायटी? लालिमा का? 1000 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारची क्वालिटी साईज माल पाहू शकता. 1000 रुपये क्विंटल. 1000 रुपये क्विंटल. ही कोणती व्हेरायटी दादा?
हे
3200 रुपये.
welcome आहे, welcome.
Welcome, नवीन व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर, सिन्नर.
सिन्नरमध्ये गाव.
कांगवाडी.
ठीक आहे, धन्यवाद. 3200 रुपये, 3200 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. Welcome variety. चला, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारीक साईज झालेली आहे. 1005 रुपये क्विंटल. 1005. ही दोन्ही अक्षय आहे का?
हा, अक्षय वराठी.
अक्षय व्हेरायटी ना? आणि ही?
ती पण अक्षयची, त्याच्यातलेच बारीक काढलेले.
अच्छा, याचं लेबल आहे का ह्या मालाचं?
कसलं?
3600, 3600 रुपये क्विंटल. एकदम भारी.
खाली 39 गेलं ते.
आज जरा कमी आहे नाही का? कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर कुंदेवाडी.
कुंजाडी, कुंदेवाडी ना.
कुंदेवाडी सिन्नर.
धन्यवाद.
युट्यूबला आहे का?
हां, 3600 रुपये.
काय नाव?
Hello market Nashik. किती? Hello market Nashik.
Hello market Nashik.
हां, किती माल आणला आज चांगला?
बरं. आज 8 कट्टे चांगले, 2 कट्टे.
ठीक, धन्यवाद दादा. तर अशा प्रकारचा सफेद वाल पाहू शकता, हा गेलेला आहे 3000 रुपये क्विंटल. सफेद वाल 3000 रुपये क्विंटल.
थांबवणारच पण तिला अजून होते ना, म्हणलं नागणी धरलं तर काय करतो.
अशा प्रकारचा 3900 रुपये क्विंटल गेलेला आहे माल. 3900.
बोला बोला हजार.
हा काय भाव गेला? 4400 ना? 4400.
हा, 4000. 39.
बघू द्या ना. किती माल आणला आज?
अडीच होते.
काय 2-3
अडीच पोते. काय भाव गेला? 13,000 ना? ओके, धन्यवाद.
तिकडे गेला.
कुठलं गाव कोणतं आपले?
लिंगण.
कुठं आलं आहे?
कळवणमध्ये.
कळवणमध्ये. माऊली, हा काय भाव गेला?
साडे
किती?
12.5.
12.5. 12,500 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं? तालुका?
कळवण.
धन्यवाद. दादा, किती माल आणला?
होय, दोन नंबर दे ना मला.
काय भाव गेला?
गाडी नाही राहत एखादी, तो गाडीत नसा उद्या राहील का परवा?
वाच ना त्याच्यावरचं. 14,800. ठेवा.
शिवून घे ते.
दादा, कोणती व्हेरायटी? किती किती माल आणला आज? 3 पोते ना? आरमार मिरची ना? काय भाव गेली?
4000.
4,000. धन्यवाद. 4,000 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आरमार मिरची. बघू, 6,400.
लेबलचे फोटो जाऊ द्या.
दादा, किती माल आणला होता आज?
हा, दोन पोते.
कोणती व्हेरायटी?
तलवार.
तलवार. आता दिवसेंदिवस कमी होत चालला का माल?
हा, कमी होत.
6,400 गेली नाही का?
हा, 6.
कुठले गाव कोणतं आपलं?
दुबे.
सिन्नर.
हा, 6.
धन्यवाद. 3700 रुपये अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता मित्रांनो. या ओले आहे का थोड्याफार? एकदम भारी. 3700 रुपये क्विंटल. माऊली, काय भाव गेली? आहे का लेबल? 5510, 5510. कुठले गाव कोणतं आपलं?
मेदर मेदर.
तालुका?
कळवण.
कळवण. धन्यवाद. 6,310 रुपये. तुमचे आहे का? किती माल आणला आज?
दीड.
कुठलं गाव कोणतं आपले? गाव गाव
कन्हेरवाडी.
तालुका?
कळवण.
धन्यवाद. एकदम भारी, मस्त. खांडवा आहे का महाबली? कोणती?
खांडवा.
खांडवा. धन्यवाद.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 900 रुपये घ्या. 900 रुपये क्विंटल गेलेला आहे बदला माल.
ये इकडे.
हां दादा नमस्कार. किती गोण्या आणल्या आज?
दादा 26.
26 गोण्या. कोणती व्हेरायटी कोबीची?
सेंट.
टोकिटा व्हेरायटी. काय भाव गेली?
16 रुपये.
16 रुपये किलो, 1600 रुपये क्विंटल. ओके, ठीक आहे. लेबल 1575.
आमची शूटिंग घेते का?
धरा दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
माळवाडी दापूर.
तालुका सिन्नर.
हा, तालुका
अजून काय सांगाल? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
भाव झाला ना 24 रुपयापर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
सिजंटाचे.
काय नाव काय?
देवदास झिपराराव.
गाव आपलं सर?
खोरी फाटा, दिंडोरी.
तालुका? ठीक आहे. किती गोण्या आणल्या?
या सगळ्या 20 गोणे आहेत.
ही काय भाव गेली?
ही 17.5.
व्हेरायटी दादा?
ते BC 86 Syngenta.
Syngenta. Okay, धन्यवाद. 1750 रुपये किलो, सॉरी 17.5 रुपये किलो, 1750 रुपये क्विंटल.
ही आपलीच आहे.
आणि ही
20 रुपये गेली ती.
20 रुपये किलो.
हां, तीच आहे.
ही कोणती व्हेरायटी? अच्छा, परत नाव सांगा एकदा.
सिजंटाचीच आहे पण देवदास झिपरा राऊत.
आणि याचं नाव
ते आपलंच वकल आहे ते.
नाही, या व्हेरायटीचं नाव सांगा ना परत एकदा.
BC 86 सिजंटाची.
ओके. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चांगला भाव गेला. आणि किती चक्कर आहे तुमची?
14 14.
नाही नाही, आता 2000 रुपये गेला क्विंटल, पण एक किती ट्रिप झाले आतापर्यंत आणून?
7-8 टिरपा झाल्या आमच्या.
7-8 झाले का? अजून किती आहे माल शेतामध्ये?
आता सपला 1-2 टिरपाचा नंतर 7-8 दिवसांनी.
काय भाव गेली? धन्यवाद.
हे 17.5 आहे.
2000 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावाचं नाव सांगा ना.
खोरी फाटा, खोरी फाटा.
पिढा थोडा फोटो घेऊ. किती माल आणला होता आज?
1.5 पोते.
1.5 पोतं. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव दिंडोरी.
तालुका दिंडोरी. 3100. धन्यवाद. 3100 रुपये किलो कावेरी व्हेरायटी. ओके. मोरलेडा का?
मोरडोल.
किती माल आणला होता आज?
5 पोते होते.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
रामशेज आशेवाडी,
तालुका?
दिंडोरी तालुका.
धन्यवाद. 3500 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, तुमचा काय भाव गेला? घेवडा काय भाव?
4300.
42.
43.
अच्छा, 43. कोणती व्हेरायटी?
हा,
व्हेरायटी कोणती?
जके मुस्कान.
जे के मुस्कान.
जके मुस्कान.
आहे का एक दोन शेंग आहे का? दाखवता का? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
अवनखेड, दिंडोरी.
तालुका? दिंडोरी. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जे के मुस्कान व्हेरायटी 4300 रुपये क्विंटल तुमचा. ओके.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
5000 रुपये.
नवीन मालाला 5000 रुपयापर्यंत भाव आहे.
नवीन माल ना? आणि जुने माल
जुने माल आहे 3500, 3600, 4000 रुपये.
त्याच्याही कमी अजून म्हटलं तर हलके माल.
हलके माल जर आहे 2000 रुपये, 2500 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
2500च्या पुढेच आहे.
2500च्या पुढं. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता गेले 3800 रुपये शेकडा. 3800 रुपये शेकडा. मेथी गेलेली आहे 4000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. 700-800 ग्राम जुडी आहे, गेलेली 2500 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 2500 रुपये शेकडा.
याचं लक्ष राहणार नाही.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकांनी आणलेला आहे, गेलेला आहे 3500 रुपये शेकडा. 3500 रुपये शेकडा. आणल्या होत्या
280.
280. कुठले गाव कोणतं आपलं?
लोखंडे.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 1200 गेले नाही? 1200 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता किती माल आहे अजून शेतामध्ये? झाला का? याच्या जास्त भाव नाही घेतला का या कोथिंबीरला?
घेतलं ना.
कितपर्यंत घेतला होता भाव?
7,500.
ठीक आहे, धन्यवाद. 1200 रुपये शेकडा.
चांगली चांगली.
म्हणजे चायना,
हा.
चायना कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1300 रुपये शेकडा. थोडा इथं डाग लागलेला आहे, माती म्हणून कमी भाव गेले. 1300. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मालव कोथिंबीर गेलेले 3100 रुपये शेकडा. 3100 रुपये शेकडा. 1 किलो प्लस जुडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मालव कोथिंबीर गेले 4600 रुपये शेकडा, 4600 रुपये शेकडा. दादा, तुमचा आहे का? किती जुड्या आणल्या होत्या आज? कुठले गाव कोणतं आपलं?
300.
इंची कळवण. काय भाव गेली?
4605.
धन्यवाद. 4605 रुपये शेकडा. मालव कोथिंबीर 2 किलोपर्यंत जुडी आहे. जुडी लय मोठी बांधली बा. 2 किलो, 1.5 किलो, 1 किलो नाही का?